बातमी आहे रोटरी क्लब भोसरी आणि शिवनेरी हॉस्पिटल व आनंद हॉस्पिटल तर्फे आयोजित करण्यात आलेल्या मोफत आरोग्य तपासणी शिबिराची. Rotary club of dynamic Bhosari, Shivneri hospital व आनंद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल भोसरी तसेच टोरंट फार्मा यांच्या संयुक्त विद्यमाने नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून नवदुर्गांच्या आरोग्यविषयक हिमोग्लोबिन, हाडांची ठिसूळता व आहाराविषयक मार्गदर्शन शिबिर व आहाराविषयक मार्गदर्शन शिबिर शुक्रवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शिवनेरी हॉस्पिटल भोसरी येथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचा एकशे तीस रुग्णांनी लाभ घेतला. यावेळी रोटरी क्लब ऑफ डायनॅमिक भोसरीचे माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर विधाते, क्लब ट्रेनर विजय गोरडे यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ व सद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या शिबिराच्या आयोजनाबद्दल आयोजक डॉक्टर योगेश गाडेकर व डॉक्टर संतोष मोरे यांनी माहिती दिली. रोटरी क्लब ऑफ डायनॅमिक भोसरीचे अध्यक्ष दीपक सोनवणे यांनी रोटरीचे आरोग्य क्षेत्रातील कार्य व सामाजिक जाणीवेतून दरवर्षी होत असलेल्या उपक्रमांबद्दल माहिती देत नवरात्र उत्सवात आरोग्याचा जागर करण्याबद्दल रोटरी क्लब भोसरीच्या मेडिकल टीमचे अभिनंदन केले. माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर विधाते यांनी समाजात गरजूंसाठी रोटरीचे कार्य नेहमी प्रेरणादायी राहिले असल्याचे सांगून रोटरी क्लब या आंतरराष्ट्रीय सामाजिक संस्थेचे आरोग्य क्षेत्रातील कार्यामध्ये रोटरी क्लब ऑफ डायनॅमिक भोसरी नेहमीच अग्रेसर असून यामध्ये शिवनेरी हॉस्पिटल व आनंद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांचा सहभाग कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन केले.
खरं तर आजचा हा कार्यक्रम आपण या नवरात्रोत्सवामध्ये घेतोय आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, संत तुकाराम महाराज, त्यानंतर ज्या मातेच्या उदरातून स्वराज्याचं स्वप्न आपण साकार केलं महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून, ज्यांचा जन्म शिवनेरीच्या कुशीमध्ये झाला आणि त्यानंतर ते स्वप्न घेऊन आज आपण या शिवनेरी हॉस्पिटलमध्ये हा नवदुर्गांचा त्या ठिकाणी असणारा नवरात्र उत्सवाचा जागर, आरोग्याचा जागर या ठिकाणी साजरा करतोय. जिजामातेचा त्या ठिकाणी असणारा परवाच्याच दिवशी सरांनीच त्यांच्याच माध्यमातून ज्या जिजामाता माध्यमिक विद्यालयामध्ये आपलं हिमोग्लोबिन, मुलींचं हिमोग्लोबिन चेकअप करण्याचा जो त्या ठिकाणी कार्यक्रम उपक्रम घेतला. खरं तर असे उपक्रम राबवताना मी खूप म्हणजे सरांना, दोन्ही डॉक्टरांना, म्हणजे शिवनेरी हॉस्पिटल असेल आणि आमचे डॉक्टर मोरे सरांचं आनंद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असेल, अतिशय मोठं आणि मनाने पण देखील ते मोठे म्हणजे डॉक्टर किंवा आरोग्य क्षेत्रामध्ये मागच्याच आठवड्यामध्ये सरांच्याच माध्यमातून अजून एक उपक्रम घेतला गेला. वाय सी एम हॉस्पिटलच्या अंतर्गत येणारं शंकरराव मासुळकर हॉस्पिटलला आपण त्या ठिकाणी सरांच्या माध्यमातून आणि आपल्या रोटरी क्लबच्या वतीने त्या ठिकाणी ओटी लॅम्प्स दिले. या अतिशय चांगले असे उपक्रम सरांच्या माध्यमातून म्हणजे या ठिकाणी होत आहेत.
असा उपक्रम शिवनेरी हॉस्पिटल आणि आनंद हॉस्पिटल यांच्या विद्यमाने आणि रोटरी क्लब यांच्या विद्यमाने हा सुरू होत आहे की खूप चांगला कार्यक्रम इथे घेत आहेत की जो आजच्या ह्या धकाधकीच्या जीवनात खूप आवश्यक गोष्ट झाली आहे.
आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे ज्ञानेश्वर विधाटे सर, माजी अध्यक्ष, विद्यमान अध्यक्ष दीपक सोनवणे सर, तसेच आमचे विद्यमान secretary Santosh More sir, Yogesh Gadekar sir medical director, आमचे खजिनदार केशव काळदाते, तसेच आमचे गणेश भाऊ काशीद सर, अण्णा मटाले सर, त्यानंतर गाडेकर सरांचे वडील अशोक सेठ आणि सर्व उपस्थित. आज हा जो कार्यक्रम इथे सुरू केलेला आहे याबद्दल मी एकच म्हणेल की या कार्यक्रम असाच कंटिन्यू चालू ठेवून गरजूंपर्यंत ही सेवा कशी पोहोचेल आणि त्यांनी या सेवेचा कसा चांगला फायदा करून घेता येईल असंच मी या निमित्ताने म्हणेल. मी या कार्यक्रमाच्या कार्यक्रमासाठी खूप शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम यशस्वी हो अशी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
रोटरियन विजयजी गोरडे साहेब, आमचे मेडिकल डायरेक्टर डॉक्टर योगेश गाडेकर, आमचे सर्व्हिस डायरेक्टर अण्णासाहेब मटाले, या हॉस्पिटलच्या संचालिका पूजा गाडेकर मॅडम, संदीप सर, तोरणचे सर्व प्रतिनिधी, गाडेकर सरांचे वडील अशोक अण्णा. आजचा हा कार्यक्रम जो आहे तो खास महिलांसाठी आहे. आणि आजचं बघा इतकं सौभाग्य म्हणता येईल की आज तुम्ही जर पाहिलं महिलाच्या या कार्यक्रमाला पुरुष जास्त उपस्थित आहेत, त्यामुळे सर्वांनी टाळ्या वाजवा पुरुषांना. तुम्ही जे नेहमी म्हणत असता ना की पुरुषांची प-, काय पुरुष प्रधान संस्कृती आपली, स्त्रियांना आपण मान देत नाही किंवा स्त्रियांना वाटत असतं की आपण पुरुषांच्या बरोबर चालावं, खांद्याला खांदा लावून चालावं. इथं परिस्थिती बघा, तुमच्या कार्यक्रमासाठी आज खास करून पुरुषांची संख्या जास्त आहे आणि त्या आम्हाला किती इंटरेस्ट आहे बघा, यावरून तुम्ही लक्षात घ्या. आणि आम्हाला नेहमी असं वाटत असतं की स्त्रियांचा आम्ही सन्मान केला पाहिजे, स्त्रियांचा आम्ही आदर केला पाहिजे.
आमच्याकडे महिला येतात की ज्यांना कंबरदुखी, खूप पेनकिलर खातात, किडन्या खराब होतात, पण त्या महिलेचं रक्त चेक केलं की कळतं की ते हिमोग्लोबिन कमी आहे. म्हणून भारतामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण हे अकरापेक्षा जास्त पाहिजे असं world health organisation W H ओने सांगितलं, जागतिक आरोग्य संघटनेने. पण ते भारतातल्या कुठल्या महिलेच्या डोक्यावर हात ठेवला तिचं हिमोग्लोबिन चेक केलं की दहाच्या आसपासच भरतं. का? की कारण का तिथं खाण्याच्या ज्या पद्धती त्या खूप वेगळ्या आहेत, त्या थोड्याशा तिने बदलल्या पाहिजेत. ती स्वतःसाठी खात नाही, ती बाकीच्यांसाठी करून ठेवते सगळं, मुलांचे डबे, नवऱ्याचा डबा, पण स्वतःसाठी विसरते. त्याच्यामुळे ह्या गोष्टींचं प्रमाण तिने वाढवलं पाहिजे. तिच्या आहारामध्ये चौरस आहार घेतला पाहिजे, म्हणजे हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढून जाईल. ह्या सर्व गोष्टी जर महिलांनी अंमलात